छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत पोहोचले. सोबत आपण पाहतोय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सरकारमधले महत्वाचे मंत्री सुद्धा आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांना हार घालून त्यांना अभिवादन करून
त्यानंतर मात्र आजच्या या अधिवेशनाच्या, पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवसाला आता थोड्याच वेळात सुरुवात होते. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, एकीकडे सगळे विरोधक एकवटलेले आहेत, शेतकऱ्यांचा प्रश्न सरकार विरोधात घोषणाबाजी सुरू आहे, तर दुसरीकडे आपण पाहतोय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण केल्यानंतर सगळे सरकारमधले महत्त्वाचे नेते एकत्र येऊन शक्ती प्रदर्शन करतात. पावसाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली आहे. अत्यंत महत्त्वाचा असणारा पहिला दिवस आहे. या दोन्ही सदनांच्या माध्यमातून
पाहतोय एकीकडे विरोधक एकवटलेले आहेत.
सरकार विरोधात घोषणाबाजी होत आहे, तर दुसरीकडे सगळे सत्ताधारी एकत्र
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या
पुतळ्याला त्यांनी हार अर्पण केलेला आहे आणि एकत्र छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी घोषणाबाजी सुद्धा केलेली आहे.
त्यांनी
दोन्ही गटात शक्ती प्रदर्शन या निमित्तानं होत असल्याचं आपण पाहू शकतो.
मध्ये आपण
पाहिलं महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालेलं आहे. यंदाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये विरोधकांचा आवाज, विरोधकांचाच वर्चस्व पाहायला मिळू शकतो आपण. या पद्धतीने संसदेचं सुरू आहे, तिथे सुद्धा विरोधकांचा आवाज झालेला आहे.
सुद्धा अधिवेशन इकडे
सुद्धा महाराष्ट्रात विरोधक एकत्र येऊन त्यांचा आवाज बुलंद करण्याचा प्रयत्न केला. ही महत्वाची विरोधक आणि सत्ताधारी आता आमने सामने आलेले आहेत.
गोष्ट विरोधक
सत्ताधाऱ्यांविरोधात घोषणाबाजी करतायत, तर दुसरीकडे सत्ताधारी एकत्र आलेले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जय
घोष केला जातोय. दोघांमध्ये आता जोरदार शक्ती प्रदर्शन सुरू आहे.
आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहिलेलं आहे.
आमने सामने एकीकडे विधानभवनाच्या
पायरीवरती विरोधक एकवटलेले आहेत, करतायत आणि थोड्याच वेळापूर्वी आपण पाहिलाय सगळे विरोधकांच्या
सरकार विरोधात घोषणाबाजी सत्ताधारी समोर होते. विधान पावसाळी अधिवेशनाच्या दिवसाला सुरुवात होते, मात्र या
पहिल्या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो यंदाचं पावसाळी अधिवेशन हे अत्यंत
वादळी ठरण्याची शक्यता आहे. या भवनाच्या पायरीवरती ही दृश्य आपण पाहू
एकत्र येत सरकारच्या विरोधात
घोषणाबाजी करतायत. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून घोषणाबाजी सध्या सुरू आहे. याशिवाय अनेक महत्वाचे मुद्दे आहेत.
13 जुलैपर्यंत हे पावसाळी अधिवेशन चालणार.
पर्यंत लोकसभा निवडणुकीनंतरचं हे पहिलं आणि विधानसभा निवडणुकीच्या हे महत्वाचं असणार आहे.
पहिलं अधिवेशन आधीच अधिवेशन. 13
जुलैपर्यंत.